कारंजा लाड तालुक्यातील ग्राम कामरगाव येथे जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालय कामरगाव यांचा कोरोना लसीकरणाबाबत नागरिकांमध्ये रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. त्यामध्ये जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालय कामरगाव येथील युवक व युवतींनी कोरोनाच्या घोषवाक्याच्या माध्यमातून समाजाला संदेश दिला. त्या संदेशाच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकांनी लसीकरण करायला हवे आणि येत्या तिसऱ्या कोरोना लाटेपासून नागरिकांनी सावध राहण्यासाठी व स्वतःचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी लसीकरण करायला हवे. यासाठी शाळेतील युवक व युवतींनी जनजागृतीच्या माध्यमातून कामरगाव वासियांना लसीकरणाबाबत संदेश दिला.
6ची विद्यार्थिनी रिया ठाकरे. आमच्या शाळेत कोरोना संदर्भात लस घेण्यासाठी आम्ही लोकांना प्रोत्साहित केलं. तसेच नारे, वेगवेगळ्या प्रकारचे फलक बनवून आमच्या वर्ग शिक्षकांनी, मुख्याध्यापिकांनी, सर्वांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केला. कोणाला वाटते की लस घेणे हे एक आपल्या शरीरासाठी आणि हानिकारक आहे, पण असं काही नाही. लस घेतल्याने सर्वांच्या कोरोनापासून आपण दूर राहू शकतो. त्यापासून आपल्याला कोणताही हानी किंवा नुकसान होत नाही. मला वाटते की सर्वांनी लस घ्यावी आणि कोरोनापासून दुरी टाळावी.
यामध्ये जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालय कामरगाव येथील सर्व शिक्षकांचे या उपक्रमामध्ये सहकार्य लाभले. तसेच शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी या उपक्रमाला सहकार्य केले.
जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव. आपण पाहतोय की कोरोनाची तिसरी लाट येऊ घातलेली आहे आणि दुसऱ्या लाटेचा धोका, पहिल्या लाटेचा धोका आपण पाहिलेला आहे आणि तिसरी लाट थोपवणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी ती तेव्हाच थोपू शकते की जेव्हा सर्व 100% लोकांचं लसीकरण होऊ शकेल. आणि त्यासाठी म्हणून आज आम्ही वर्ग 8, 9, 10 मधील विद्यार्थ्यांची रॅली गावातनं काढलेली आहे. त्यांच्या हातामध्ये कोरोना लसीकरणाविषयीचे फलक देण्यात आले, जेणेकरून लोकांमध्ये, गावातील लोकांमध्ये जनजागृती व्हायला पाहिजे. याचं श्रेय आता आमच्या शाळेमध्ये शिक्षक आहेत, खाडे सर आहेत, घुले सर आहेत, या लोकांनी या रॅलीची पूर्ण तयारी केली, फलक तयार केले आणि आज आम्ही यांच्या गटशिक्षणाधिकारी माने साहेब यांच्या सूचनेनुसार आज आम्ही गावातून ही रॅली काढलेली आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना देखील मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांना सांगितलं की माझी जबाबदारी, माझं कुटुंब माझी जबाबदारी, हे प्रत्येकाला आज कळलं पाहिजे. आणि जेव्हा हे कळेल, जेव्हा 100% लसीकरण होईल, तेव्हाच आपण ही कोरोनाची लाट थोपवू शकू आणि हा जो होणारा धोका आहे हा आपण टाळू शकू.
राहुल गावंडे, विदर्भ न्यूज, कामरगाव.